नमस्कार, मी सुदाम गंगावणे बोलतोय. पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत Bhiwandi लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार, काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी खासदार सुरेश टावरे. योगायोगाने आज मी या भागामध्ये फिरतोय आणि जाणून घेतोय की हा जो मतदारसंघ आहे त्याबद्दल काँग्रेस खूप आग्रही भूमिकामध्ये आहे आणि इथे नेमकं काय वातावरण चाललं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा की काय नेमकं वातावरण आहे सध्या भिवंडीमध्ये?
भिवंडीमध्ये खूप चांगलं वातावरण आहे महाविकास आघाडीसाठी आणि काँग्रेस पक्षासाठी. कारण मागचा विचार केला 2019चा, तर त्यावेळेला काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली होती आणि मी खूप चांगल्या प्रकारे निवडणूक लढलो होतो. परंतु मला फक्त 20 दिवस त्यावेळेला मिळाले होते.
कमी वेळ मिळाला.
कमी वेळ मिळाला आणि फक्त 20 दिवसामध्ये मी सर्वकडे संपर्क करू शकलो नाही. तरी भिवंडी लोकसभेतील जनतेने मला जवळजवळ 3,67,000 मतदान केलं होतं. आणि त्यावेळेला शिवसेना ही भाजपच्या बरोबर होती. आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडीत आहे, काँग्रेसच्या बरोबर आहे. तर आम्हाला पूर्ण शाश्वती आहे की आम्ही कमीत कमी यावेळेला 2 लाख मतांनी जिंकणार. कारण मागचा विचार असं केला तर जे 5.25 लाख मतदान हे भाजपला मिळालं होतं, त्याच्यामध्ये कमीत कमी बोललं तर 2.5 ते 3 लाख मतदार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा वर्ग आहे आणि तो सर्व हा काँग्रेस पक्षाला यावेळेला मिळेल.
ओके, पण ह्या सीटवर दुसऱ्या तुमचे घटक मित्रपक्ष आहेत, त्यांनी दावा ठोकलाय की हे आमच्याकडे यावे म्हणून, काय कारण आहे?
तसं प्रत्येकाला हक्क आहे मागण्याचा, परंतु आमचे वरिष्ठ आणि AICC, Akhil Bharatiya Congress committee आणि आमचे नेते राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी, खरगे साहेब आणि नाना पटोले साहेब याच्यावरती चांगला विचार करून ही सीट पारंपरिक काँग्रेस पक्षाची आहे, तर ही सीट कधीही देणार नाही असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि तसं बघितलं तर काँग्रेस पक्ष हा आज पण एकत्रच आहे, परंतु हे जे NCP मागते हे काँग्रेस पेक्षा कमजोर 3 नंबरला इथे आपण समजणार भिवंडी लोकसभेमध्ये, कारण त्यांचा तर सध्या काही उरलं नाही. जे काही NCPचे उरलेले आहेत ते कपिल पाटील यांचंच काम करतात. 50% कार्यकर्ते हे कपिल पाटील बरोबर आहेत, त्यामुळे त्यांचं आता कोणी असं इथे जास्ती उरलेलं नाही.
तुम्ही बॉम्ब टाकला हा?
बॉम्ब नाही, हे निष्कारण मागतात. आणि मला तर हे बोलायचं आहे का हे NCPचे काही नेते हे कपिल पाटीलची कनेक्टेड आहेत आणि त्याच्यामुळेच ही सीट मागतात. त्यांना माहिती आहे का आपण हारणार, तरी ही सीट मागतात. ह्याही मागायला नाही पाहिजे. ही काँग्रेसची सीट आहे आणि काँग्रेसलाच द्यायला पाहिजे.
ते पण काँग्रेसचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांना कल्पना नाही का? कारण जसं आता तुम्ही माजी खासदार आहेत, तर हे याआधी दामू शिंगडा इथे होते, काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे इथे, मग त्यांच्या लक्षात येत नाही का?
NCPचं असं म्हणणं आहे का 2 वेळा काँग्रेस हारली, परंतु मागचा विचार केला 2014 आणि 19चा, तर 19ला काँग्रेस पक्ष हा 22 जागा लढला होता, त्याच्यामध्ये फक्त एकच सीट निवडून आली होती आणि 21 वरती हारला होता. आणि भिवंडी सीट एक अशी आहे की जे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे नेते जे हारले त्यामध्ये भिवंडी ही फक्त 3 नंबरवरती येतोय का कमी मताने हारलेली. एक सर्वात कमी मताने अशोकराव चव्हाण साहेब हारले होते आणि दुसऱ्या याच्याने यवतमाळमधून माणिकराव ठाकरे हारले होते आणि तिसरी सीट ही भिवंडीमध्ये मी हारलो होतो.
पण मग
तर ह्याच्यावरती काँग्रेसचाच दावा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे का काँग्रेस मलाच तिकीट देईल, कारण मी आत्तापर्यंत काँग्रेसच्या बरोबरच राहिलेला आहे. मी कधीही काँग्रेसबरोबर गद्दारी केली नाही, परंतु इथे असे लोक येतात का ते आत्ता गेल्या 10 वर्षामध्ये 7 पक्ष बदलले.
हो, एक फोटो व्हायरल झाला, ते तुमचे कोण चोरगे म्हणून आहेत ते पण इच्छुक आहेत, त्यांचा फोटो व्हायरल झाला, ते RSS मध्ये सपोर्टेड आहेत.
ते नाही मला माहिती काय.
बरं, आता तुम्ही कोणाची भेट घ्यायला चाललेले?
आता मी नानाभाऊ पटोलेंना भेटायला चाललो.
ओके, मग कोण आहे तुमच्यासोबत आणखी?
हे ते आमचे याचे महाराष्ट्र प्रदेशचे जनरल सेक्रेटरी तारिक फारुकी आहेत, सोहेल खान आहेत, अनस अन्सारी आहेत. आम्ही चाललोय सर.
पण मग तुम्ही हा विषय तुमच्या केंद्रीय कमिटीकडे कळवला का की अशा
सर्वांना कळवलं आहे, परंतु ते का एवढी जिद्द करतात कळत नाही. मागच्या वेळेला पण तोच व्यक्ती इथे आला 2019ला आणि माझे जवळजवळ 20 दिवस फुकट घालवले आणि आता पुन्हा तेच चालू आहे प्रकार.
म्हणजे हा
आमचा पक्षही असं का त्यांचं ऐकतोय मला काय कळायला मार्ग नाही.
पण मग हा घोळ कसा कुठून केला जातोय?
घोळ एकच व्यक्ती करतोय, एकच व्यक्ती. इथे आम्ही 5 वर्ष याचं काम करायचं पक्षाचं, पक्षाच्या प्रत्येक मोर्चांमध्ये जा, प्रत्येक वेळेला माणसं घेऊन जा मुंबईला, जेव्हा पण कोणतं आंदोलन असतो काय ते आम्ही 5 वर्ष मेहनत करायची. आणि ही एक व्यक्ती आहे कची 2 महिने कोणत्या तरी पक्षामध्ये जायचं आणि मग या काँग्रेस पक्षवाल्यांना हैराण करायचं.
पण मग आता राष्ट्रवादीचे लोक खूप आग्रही आहेत, शरद पवार यांनी स्वतः
ते मलाच कळत नाही का त्या व्यक्तीसाठी का, त्यांना बाल्यामामासाठी का ते एवढे आग्रही आहेत, त्याचं काय कार्य आहे? आतापर्यंत ते जेव्हा पण इलेक्शन लढतात 3 आणि 4 नंबरवर जातात, कुठे टफ फाईट पण करत नाही ते.
म्हणजे हा भाजपचा डाव वाटतो तुम्हाला?
भाजपचा याच्यामध्ये तर मला पूर्ण तेच वाटतोय, भाजप आणि NCPचा पण डाव वाटतोय. का असं करतात तुम्ही? त्यांना माहिती आहे की इथे आपलं काहीच नाही, ती व्यक्ती आहे ती 2 महिन्यापूर्वी त्यांच्या पक्षात आले, त्याच्याकरता ते तिकीट मागतात, कशा करतात?
म्हणजे हे कोणाशी तरी ऍडजस्ट आहेत.
मग आता हे तुम्ही कुणाशी मांडणार? आता हे
आता हे नाना भाऊंना अगोदरही सांगितले, आता पुन्हा जाऊन सांगतोय का ही सीट सोडू नका. आणि खरोखर त्याच्यामध्ये हिंमत असेल, त्यांना वाटत असेल ना का हे आम्ही जिंकणार, तर फ्रेंडली लढा, मी तयार आहे लढायला. कारण त्यांचं काही उरलं नाही. हे फक्त आणि फक्त भाजपसाठी कसे जिंकणार हे करण्यासाठी इथे आले.
हे सुरेश टावरे माजी खासदार आहेत आणि यांनी ते संकेत दिलेले आहे की ह्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसने सोडू नये. इथे तुम्हाला वाटतंय तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत देण्यासाठी तयार आहोत आणि मी स्वतः ही निवडणूक फेस करेल असं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र प्रदेशचे जे सचिव आहेत ते देखील महासचिव जे आहेत ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया काय बोलतात ते ह्या भिवंडीच्या जागेबद्दल. सर, आता तुम्ही मुंबईला निघालेले आहेत, तर नेमकी काय मागणी आहे तुमची? तुम्ही प्रदेशच्या पदावर आहेत, नेमकं काय आहे?
नाही, मी प्रदेशमध्ये महासचिव आहेत, जनरल सेक्रेटरी आहेत आणि आता आम्ही निघालेले आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षला भेटायला, कारण हे सीट भिवंडीची काँग्रेसची होती आणि काँग्रेसची इथे लढायला पाहिजे असं आमची मागणी आहे. आणि आमच्याकडे आमचे माजी खासदार गेल्या वेळी 3,67,000 मत त्यांना भेटला होता कमी टाईममध्ये, जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांच्यासोबत होती. आता ते महाविकास आघाडीचा पार्ट आहेत आणि हे 100% हे सीट काँग्रेस जिंकणार, काँग्रेसच्या सिम्बॉलवर जिंकणार असं आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही आमच्या अध्यक्षला हे सांगायला निघालेले आहेत की हे सीट आपल्याला स्वतः लढायची आहेत. आणि इथे जे लोक म्हणतात, जे हे सांगतात की बाबा हे सीट आम्हाला भेटायला पाहिजे, ते ऑलरेडी त्यांच्या पार्टीमध्ये इथे कोणी राहिलेलंच नाही आहे.
ओके.
जे आहेत थोडेफार जे आहेत ते पण काँग्रेस पार्टीमध्ये होते अगोदर, ते पार्टीने गद्दारी करून ते त्यांना त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पण दोन पार्ट झालेले आहेत आता. काही लोक, बरेच लोक ते अजित पवार दादांची पार्टीमध्ये गेलेले आहेत.
ओके.
तर जिंकणारी सीट आपल्याला घ्यायचा हे जे त्यांची मागणी आहे ते आम्हाला योग्य वाटत नाही.
पण ह्याच्यात काय डाव वाटतोय? भारतीय जनता पक्षाने याच्यात काही खेळ करून केलाय इथल्या विद्यमान आमदारांनी,
शक्यता आहेत, शक्यता आहेत.
खासदारांनी?
एवढी सीटसाठी आग्रह करणं म्हणजे तुमच्या काहीच नाही आहे इथे.
ओके.
आणि सांगायचं मला सीट लढवायची आहे, हे चांगली सीट काँग्रेस आणि महाविकास आघाडीची जिंकणारी सीट, भाजपच्या ताब्यात द्यायची, याच्यामध्ये काहीतरी डाऊट लागतात आम्हाला.
तुम्ही आता हे कुठे कळवणार? कारण
हे मी आमचे जनरल सेक्रेटरी इन्चार्जला पण आम्ही कळवलेले आहे ते गोष्ट. अध्यक्ष साहेबांना पण अगोदरच बोललो होतो, बाळासाहेब थोरात साहेबांना पण सांगितलेलं आहे आणि आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांना आम्ही हे जे याची रियालिटी जे आहेत पार्लमेंटची, ते आम्ही त्यांच्या लक्षात आणलेलं आहे.
राहुल गांधी हे इथे भिवंडीमध्ये थांबले होते सोनाळ्याला, त्यावेळेस तुम्ही हे सगळं त्यांच्या लक्षात आणून नाही दिलं? तुम्ही होते तेव्हा?
तेव्हा होते मी राहुल गांधी साहेबांना पण मी भेटले. राहुल गांधी साहेबांना पण जे ते सत्य आहे ते आम्ही त्यांना सांगितलेले आहेत आणि सांगितले की ठीक आहे, आम्ही याच्यावर चर्चा करू.
हां.
NCP मागतायत, पण ठीक आहे, जे फॅक्ट आहे ते फॅक्ट आम्ही त्यांच्यासमोर आणले.
पिछले 25-30 साल से मैं ईमानदारी से कांग्रेस पार्टी के लिए काम कर रहा हूँ। विभिन्न पदों पे काम किया। मैं ब्लॉक का अध्यक्ष भी था, डिस्ट्रिक्ट जनरल सेक्रेटरी भी था 10-15 साल, 10 साल से वाइस प्रेसिडेंट हूँ और आज के टाइम राजीव गांधी पंचायती राज संगठन महाराष्ट्र का प्रदेश उपाध्यक्ष भी हूँ, पीसी सदस्य भी हूँ। मैं लगातार पार्टी से जुड़ा हूँ और मतलब देख रहा हूँ, करीब से मैंने पार्टी को देखा है। 2009 से 2014 तक सुरेश टावरे साहब जो है यहाँ के खासदार थे, उन्होंने बहुत ईमानदारी से पार्टी का काम किया। 2014 में उनका टिकट कट गया। टिकट कटने के बाद भी भारतीय जनता पार्टी उनको बुला रही थी कि आओ और जो है मिलो और टिकट ले लो, लेकिन उन्होंने कहा कि नहीं, हम पार्टी के जो है हम कांग्रेस पार्टी छोड़ करके नहीं जाएंगे। तो ईमानदारी से कांग्रेस पार्टी में रहे, उनका टिकट कटने के बावजूद भी। फिर 2014 में जिन्होंने जो चुनाव लड़े, जिनको पार्टी बुला के टिकट दी, चुनाव भी लड़े और उसके बाद पार्टी छोड़ के भाग गए। सबसे बड़ा नुकसान जो पार्टी का हुआ भिवंडी लोकसभा में ये हुआ कि 2014 में सुरेश टावरे का टिकट कटा और जिस व्यक्ति को टिकट दिया गया वो आदमी पार्टी छोड़ के भाग गया चुनाव लड़ने के बाद। ये बहुत बड़ा हमारा नुकसान हुआ। बहरहाल 2019 में बहुत लास्ट में सुरेश टावरे को टिकट दिया गया, वो बहुत मजबूती से लड़े। महाराष्ट्र में तीसरे सबसे कम हारने वालों में से उनका नाम रहा।
14 में किसको दिया था?
2014 में विश्वनाथ पाटिल को दिया गया, कुनबी सेना के अध्यक्ष थे वो। क्या वजह हम तो आज तक समझ ही नहीं पाए कोई समीकरण क्या था कि पार्टी का एक मौजूदा खासदार जिन्होंने 5 साल ईमानदारी से पार्टी के लिए काम किया, एकदम भरपूर ईमानदारी से, उसको टिकट ना दे करके 2014 में टिकट काट दिया गया, दूसरे को दिया गया और वो चुनाव लड़ने के बाद आता है, चुनाव हारता है और भाग जाता है। सबसे बड़ा नुकसान हुआ और फिर भी सुरेश टावरे साहब पार्टी छोड़कर गए नहीं। 2019 में इनको टिकट दिया गया, बहुत लास्ट में बहुत परेशान करके टिकट दिया गया। मैं जानता हूँ, मैं साथ में था। एकदम 17-18 दिन इनको टोटल मिला, टिकट मिला। जिस दिन लास्ट पर्चा भरने का समय था उस दिन इनका टिकट कंफर्म होता है और ये हर जगह पहुंच नहीं पाते। फिर भी भिवंडी की जनता ने भरपूर वोट दिया। महाराष्ट्र का के सबसे तीसरे कम हारने वालों में से इनका नाम रहा। आज तो सबसे पहले इनका टिकट डिक्लेयर कर देना चाहिए था कि सबसे कम हारी हुई सीट है, चलो सुरेश टावरे साहब तुम तैयारी करो, लड़ो। लेकिन आज देख रहे हैं आप, एनसीपी का कोई वजूद नहीं है भिवंडी में। आप समझ रहे हैं, जो अभी यहाँ पे जो चुनाव हुआ था महानगर पालिका का, 90 वार्ड का ये जो है महानगर पालिका, उसमें 47 कांग्रेस चुन करके आई, राष्ट्रवादी की एक सीट भी चुन करके नहीं आई। उसके बाद भी राष्ट्रवादी का इतना बड़ा दावा यहाँ समझ से बाहर है साहब कि क्या हो रहा है।
क्यों हो रहा है ये फिर ऐसे?
हमारे वरिष्ठ नेताओं से मैं कहूँगा कि आप मतलब किसी भी कीमत पे राष्ट्रवादी या दूसरे पार्टी को टिकट मत दीजिए, यहाँ कांग्रेस ही जीत सकती है। कांग्रेस को लोग यहाँ पहचानते हैं। आज़ादी से लेकर के आज तक भिवंडी लोकसभा जब वो दहानू में था भिवंडी, तब भी लोग पंजे पे वोट देते थे। आज भी पंजे को ही चाहते हैं लोग कि हम पंजे पे वोट दें और पंजा ही चुन करके आने वाला यहाँ पर है।
लेकिन ये पृथ्वीराज चौहान अभी पोजीशन पे है, तो उन्हें ये बात मालूम नहीं?
नहीं, आज पृथ्वीराज चौहान साहब को भी ये बात मालूम है, नाना भाऊ पटोले को मालूम है। मैं समझ रहा हूँ ये लोग बहुत मजबूती से हमारे लीडर्स लड़ाई लड़ रहे हैं, लेकिन कहीं ना कहीं ये महाराष्ट्र के अंदर शरद पवार साहब का कद इतना बड़ा है ना कि वो आगे के लिए वो डरते हैं कि कल फिर जब विधान हमको यहाँ पे स्टेट गवर्नमेंट कभी बनी हमारी, तो हम कोई हमारा मंत्री पद बनने से हमको कोई रोक देगा, कोई बोलेगा हमको मुख्यमंत्री पद बने, तो लोग इस तरह उनके सामने लड़ नहीं रहे हैं, मैं ये समझ रहा हूँ। लेकिन हमारा जो राष्ट्रीय नेतृत्व है, खरगे साहब हैं और नाना भाऊ पटोले आज तक लड़े हुए हैं। जब भी हमारी बात हुई, नाना भाऊ ये कहते हैं कि नहीं, ये सीट कांग्रेस की रहेगी। हम।